नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या थंडीचे दिवस आहेत आणि अशा वातावरणामध्ये आपण जो रेग्युलर खुराक किंवा पशुआहार देतो तो चांगल्या दुधाच्या गाईला जर दिला अशा कंडिशनमध्ये तर तिचे दूध कमी होऊ शकते, कारण ते रेग्युलर खुराक आहे. म्हणून आपल्याकडे जर 20 लिटर दूध देणारी किंवा त्यापेक्षा जास्त दूध देणारी गाय असेल तर या थंडीच्या दिवसामध्ये कोणकोणत्या घटक गरजेचे आहे व कशा पद्धतीने आपण खुराक स्वतः घरच्या घरी बनवू शकतो याची माहिती तुम्हाला देणार आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये गाभण काळातील खुराक आपण बघितला. तर आता थंडीच्या दिवसामध्ये आपल्या गाईचे दूध कमी होऊ नये आणि अतिशय चांगल्या अशा पद्धतीचं फॉर्म्युलेशन आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होईल की इथून येणारे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोचतील. मित्रांनो, आता वेळ न घालवता पटापट तुम्हाला फॉर्म्युला सांगून टाकतो. तर या फॉर्म्युल्यामध्ये कोणते घटक घ्यायचे ते बघू. हा फॉर्म्युला आपण 100 किलो बनवणार आहोत. आता यामध्ये सुरुवातीला जो घटक आपण घेणार आहोत तो बाजरी. मित्रांनो, बाजरीमध्ये उष्णता असल्यामुळे थंडीमध्ये आपण ही बार्ली 15 किलो घ्यायची आहे या 100 किलोच्या फॉर्म्युल्यामध्ये. याच्यामध्ये उष्णता असते आणि प्रोटीनयुक्तसुद्धा असते. आता दुसरा घटक म्हणजे यामध्ये आपण जो घेणार आहोत तो आहे मक्का. आता मक्का सगळ्यांना माहितीच आहे की दूध वाढीसाठी खूप महत्त्वाचा घटक असतो, कारण यामध्ये कार्बोहायड्रेट व प्रोटीनचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात असते. त्यामुळे आपण मक्का या ठिकाणी 15 किलो एवढा घेणार आहोत. आता या फॉर्म्युलामध्ये पुढचा घटकसुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे मेथीचे दाणे. यामध्ये सुद्धा उष्णतेचे प्रमाण असतेच मित्रांनो, आणि मेथीचे दाणे खूप जास्त प्रोटीनयुक्त असतात. त्यामुळे आपण या 100 किलोच्या फॉर्म्युल्यामध्ये मेथीचे दाणे हे 9 किलो एवढे घ्यायचे आहेत. आणि या फॉर्म्युल्यामध्ये पुढचा जो घटक आहे, आपण जो पुढचा घटक घेणार आहोत तो हरभरा भरडा, म्हणजे हरभरा चुन्नी. मित्रांनो, आपण हरभरा भरडून घेऊ शकतो, जसे की मक्का भरडतात तशाच प्रकारे हरभरा आपण भरडून घ्यायचा व तो घ्यायचा आहे 13 किलो एवढा. आता यामध्ये सुद्धा ऊर्जेचा स्रोत, एनर्जी वाढवण्याचे काम बऱ्याच चांगल्या प्रकारे करते आणि प्रोटीनयुक्तसुद्धा असते. त्यामुळे हरभरा चुन्नी आपल्याला 13 किलो एवढी घ्यायची आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आपण जेवढे घटक घेतले आहेत त्या घटकाप्रमाणेच सर्वात महत्त्वाचा घटक आपण घ्यायचा आहे सरकी पेंड. मित्रांनो, सरकी पेंड घेतल्याशिवाय कोणताच पशुआहार पूर्ण होत नाही. त्यासाठी आपण सरकी पेंड यामध्ये 25 किलो एवढी घ्यायची आहे. या सरकी पेंडीचे प्रमाण 100 किलोला च्या फॉर्म्युल्यामध्ये 25 किलो एवढे ठेवावे. आता त्याच्यानंतर पुढचा जो घटक आहे आपण घेणार आहोत तो आहे भरडा, म्हणजे गव्हाचा भरडा. आपण या फॉर्म्युलामध्ये 13 किलो एवढा गव्हाचा भरडा घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण 100 किलो खुराकामध्ये हा गव्हाचा भरडा 13 किलो घ्यायचा आहे आणि तो एकदम फ्रेश असला पाहिजे, जुना किंवा जाळी लागलेला नसावा याची काळजी आपण घेतली पाहिजे. आता बऱ्यापैकी आपला फॉर्म्युला तयार झालेला आहे, पण यापैकी आणखीन काही महत्त्वाचे घटक आपल्याला ॲड करायचे आहेत. ते थोडे थोडेच आहेत पण महत्त्वाचे आहेत. तर ते घटक कोणते ते बघू. पशुपालक मित्रांनो, आता काही पावडरही आपल्याला या फॉर्म्युलामध्ये मिक्स करायचे आहेत. कदाचित तुम्हाला माहीत नसतील, पण तुम्ही ऐकून असाल की ही जी पिवळी शतावरी आहे आपल्याला आयुर्वेदिक पावडर शॉपमध्ये मिळून जाईल. ती आपण 500 ग्रॅम घ्यायची आहे, म्हणजे अर्धा किलो घ्यायची आहे. त्याच्यानंतर पुढचा जो घटक आहे अश्वगंधा. मित्रांनो, हा घटक आपल्याला या फॉर्म्युलामध्ये 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो घ्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण या फॉर्म्युल्यामध्ये हळद घेणे खूप महत्त्वाचे आहे, म्हणून हळद आपण 500 ग्रॅम घ्यायची आहे. तर आपण आपल्या जनावरांना गूळ देतो. गाय विलेली असेल, विणारी असेल किंवा ती दूध देत असल्यावर सुद्धा आपल्याला गूळ आपण देतोच. आणि थंडीच्या दिवसात तर आपण गूळ देणे अनिवार्यच असते. त्यामुळे गूळ आपण या फॉर्म्युलामध्ये कमीत कमी 2.500 ग्रॅम म्हणजे 2.5 किलो तरी द्यायचाच आहे मित्रांनो. मित्रांनो, थंडीच्या दिवसात आपली दुधाची जनावरे पाणी कमी पितात आणि पाणी कमी पिल्याने आपल्या दुधाच्या जनावराचे दूध उत्पादन कमी येते. मग त्यासाठी आपण मिठाचा वापर करणे आवश्यक असते. म्हणून या फॉर्म्युलामध्ये 1 किलो मीठ आपण घेणार आहोत. मित्रांनो, या फॉर्म्युलामध्ये पुढचा जो घटक आपण घेणार आहोत तो म्हणजे मिनरल पावडर. तुम्ही जर या खुराकात मिनरल पावडर मिक्स केली तर वरून तुम्हाला मिनरल टॉप ड्रेसिंग करायची गरज भासत नाही. तुम्हाला या अगोदर चांगला रिझल्ट आलेले व सहज उपलब्ध होणारे कोणत्याही कंपनीचे मिनरल तुम्ही 2 किलो एवढे फॉर्म्युल्यामध्ये मिक्स करायचे. आणि या सर्व घटकांसोबत आपण खाण्याचा सोडा 2 किलो घ्यायचा आहे. त्याचे कारण म्हणजे आपण एवढे सगळे घटक घेणार आहोत व हा खुराक आपल्या नकळतपणे जास्त प्रमाणात आपण आपल्या जनावराला जर दिला तर त्याचा काही साईड इफेक्ट होऊ नये, ॲसिडिटी होऊ नये म्हणून सोडा यामध्ये 2 किलो एवढा मिक्स करायचा आहे मित्रांनो.
पशुपालक मित्रांनो, आपण देत असलेल्या खुराक आपल्या दुधाच्या जनावरांना चांगल्या प्रकारे पचन झाला पाहिजे आणि पचन जर झाला नाही तर दूध आपल्याला वाढवून मिळणार नाही. म्हणून दूध आपल्याला वाढवून मिळण्यासाठी आपण शेवटचा जो घटक आहे ईस्ट पावडर, मित्रांनो ही ईस्ट पावडर आपण या 100 किलोच्या फॉर्म्युलामध्ये 1 किलो एवढी मिक्स करायची आहे. तर अशा प्रकारे आपण 100 किलोचा फॉर्म्युला आपला तयार झालेला आहे. आता या फॉर्म्युला वापरण्या अगोदर तुम्ही तुमच्या गाईचे डिवर्मिंग केलेले नसेल तर डिवर्मिंग करून घ्या, म्हणजे जंताचे औषध पाजून घेतले नसेल तर सुरुवातीला जंताचे औषध पाजून घ्या आणि मगच याचा वापर करा. याने तुमच्या गाईचे दूध कमी होणार नाही, कदाचित दूध वाढवून नक्कीच मिळणार आहे. तर हा फॉर्म्युला देण्याची पद्धत तुम्हाला सांगतो. 1 लिटर दुधाला 400 ग्रॅमप्रमाणे याचा वापर आपल्याला करायचा आहे मित्रांनो. म्हणजे समजा तुमची गाय जरी 20 लिटर दूध देत असेल तर हा फॉर्म्युला म्हणजे हा बनवलेला खुराक सकाळी 4 किलो, संध्याकाळी 4 किलो याप्रमाणे आपण त्या गाईला दिला गेला पाहिजे. पशुपालक मित्रांनो, मला आशा आहे की तुम्ही या हिवाळ्यामध्ये अशा प्रकारचा खुराक तुम्ही स्वतः घरी बनवाल आणि त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे आणि रिझल्टसुद्धा चांगला मिळणार आहे. हा फॉर्म्युला बनवण्यासाठी कॉस्ट थोडी जास्त लागणार आहे, म्हणजे थोडे पैसे तुमचे जास्त जाऊ शकतात, पण तुमचा फायदा होईल, गाईचे दूध वाढवून मिळेल आणि ही कितीही कडाक्याची थंडी पडली तरी त्याचा काही तुमच्या दुधाच्या गाईवर परिणाम पडणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या पशुपालक मित्रांना होता होईल तेवढा जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. धन्यवाद.